श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी मानाचे त्रिवार. त्याचप्रमाणे या मार्गाचे आपण असलेले परमपूज्य पिटले महाराज यांच्या चरणी मानाचे त्रिवार. श्री स्वामी समर्थ मार्गाचे सर्वे सर्वा सर्व आपल्या चरणी प्रेम करणारे परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी मानाचे त्रिवार. परिसरात भक्तीचा संदेश देऊन भाविकांसाठी अध्यात्माचा मार्ग खुला करणारे श्री साईबाबा संत जनार्दन स्वामी यांच्या चरणी मानाचे त्रिवार. आज वार सोमवार, दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस. आज आपल्या श्री स्वामी समर्थ निवारा केंद्र अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचा आज प्रथम दिवस. या संध्याकाळच्या आरतीला उपस्थित असलेल्या सर्व मी सायरस साहेब आमच्या बालसेवकांतर्फे मनोभावे स्वागत करतो. आज सकाळी ठीक आठ वाजता दुपारी आरती संपन्न झाली व दुपारी आरतीनंतर श्री गुरु श्री गुरुचरित्र पारायणाचे अध्याय एक ते नऊ याचे वाचन झाले. त्यानंतर श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृत या या ग्रंथाचे सुद्धा अध्याय एक ते सात याचे मनोभावे वाचन करण्यात आले. यावेळेस आपल्या श्री श्री गुरुचरित्र पारायणाला तीनशे पेक्षा अधिक सेवेकरी सेवेकरी बसलेले आहेत. त्यानंतर साडेदहाची आरती संपन्न झाली व साडेदहाच्या आरतीनंतर यज्ञविधी, यज्ञ स्थापना व स्थापित देव देव स्थापना करण्यात आली देव स्थापना करण्यात आली व व त्या त्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात झाली. या मनोमय दिवशी भाविकांनी खूप सेवा रुजू केला, जसे अखंडित प्रवास सेवा, अखंडित वीणावादन सेवा, अखंडित मार्ग या सेवा तर झाल्या, पण त्या सेवेमध्ये भाविकांनी सुद्धा खूप सेवा रुजू केला. जसे श्री स्वामी समर्थ मार्ग, काल भैरवाष्टक, दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र सारामृत अशा सेवा भाविकांनी स्वामींच्या चरणी रुजू केला स्वामींच्या चरणी रुजू केला व स्वामींच्या चरणी रुजू केला रुजू केला व त्यानंतर साडेपाच वाजता ठीक औदुंबर प्रदक्षिणा करण्यात आला. औदुंबर प्रदक्षिणा महिलांनी, पुरुषांनी व आमच्या बालसेवकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रति प्रतिसाद दिला व औदुंबर गवताचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर सातची आरती संपन्न झाल्यानंतर आपण सर्वजण मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित आलो. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी वाघ सर वाघ सर आहे. मी थोडक्यात त्यांचा परिचय करून देतो. वा वाघ सर हे स्वामी मार्गाचे खूप जुने सेवेकरी व खूप अनुभवी सेवेकरी आहे. वाघ सरांनी कितीतरी सेवेकरी कुटुंब घडवलेलं आहे. त्याचप्रमाणे वा वाघ सरांनी वाघ सरांनी मार्गदर्शन सेवा, प्रश्न उत्तर सेवा अशा खूप सेवा केलेल्या आहेत केलेल्या. अशी मी वाघ सरांना, अशा अनुभवी वाघ सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मार्गदर्शन सुरू करावे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा. आज दत्त जयंती निमित्ताने आपण जो गुरुचरित्र पारायण सोहळा करतो आहोत त्याचा आज पहिला दिवस आहे. आता जे जुने सेवेकरी आहेत त्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं महत्व माहिती असेल. गुरुचरित्र ग्रंथ वाचणं म्हणजे काय? पहिले मी माझा थोडासा अनुभव सांगतो. गुरुचरित्र पहिलंच पारायण मी माझ्या आयुष्यामध्ये केलं होतं आणि त्यावेळेला माझं लग्न झालेलं आणि मला पोरगी पण कोणी माझ्या तोंडाकडे कोण देईना आणि मी चिंतेत पडलो, आता काय करायचं. माऊलींकडे गेलो, म्हटलं माऊली मला लग्न करायचंय पण मला पोरगी कोणी देईना. ते म्हणे तुम्ही काही मध्यस्थ करू नका, आम्ही पाहू तुमच्यासाठी मुलगी. तुम्ही पाहू म्हटल्यानंतर मग मला आनंदच झाला. पण माझ्या डोक्यात काय, त्यावेळेला तरुण होतो, त्यावेळेला माझ्या डोक्यात यायचं की आपल्याला हेमा मालिनी सारखी सुंदर बायको पाहिजे. मग योगायोगाने काय झालं, नेमका दत्त जयंतीचा सोहळा सुरू झाला. ते म्हटले तुमचे बॅग वगैरे भरून तुम्ही तिथं पारायणाला बसा. बरं म्हटलं बसतो पारायणाला. आणि पारायणाला बसलो, पारायण केलं. आता मी वाचलो, चांगल्या पद्धतीने वाचलं, तिथं मार्गदर्शन हे चांगलं होतं. आणि मग पारायण झालं, घरी गेलो. दुसऱ्या दिवशी माऊलींचा निरोप आला, तुमच्यासाठी मुलगी बघितली, तुम्ही गुरुवारी केंद्रात या. झालं. मग दोन विचार सुरू झाले. जर ती हेमामालिनी सारखी सुंदर असेल दिसायला तर आपलं नशीब खुल्लं समजायचं. आणि दुसरा विचार यायचा, जर का काळी राहिली तर वाटोळच सगळं. म्हणजे वाईट, काळी बाई वाईट असते असं म्हणणं नाही, पण ते विनोदाचा एक भाग. आणि मग मी गुरुवारी गेलो. मग गुरुवारी माऊलींनी मुलीला, मुलीच्या वडिलांना, मुलीच्या आईला बोलून घेतलेलं होतं. मला माहित नाही कोण मुलगी काय वगैरे काही माहित नाही. आणि मग मला बोलवलं गेलं, समोर बसवलं. इकडे मुलगी, मुलीचे आई वडील बसलेले होते, मला इकडे बसवलं. ते म्हणे तुम्हाला लग्न करायचं का? आता नाही म्हणावं ते काय मासच होती. म्हटलं हा करायचं. हा म्हटल्याबरोबर ही मुलगी, ही मुलीचे वडील आणि ही मुलीची आई. गुरु समोर असताना माझी पायची हिंमत सुद्धा झाली नाही, ती गोरी का काळी. माऊली म्हटलं तुम्ही जो आदेश द्याल तो मला मान्य राहील. आणि मग मी तिथून उठलो आणि माझ्या प्रश्न उत्तराला मी बसलो. प्रश्न उत्तर करीत मनामध्ये दोन विचार सुरू झाले. आपण कुठे गेलो पण पुरीकडे पाहिलं नाही, ती कशी आहे काय आहे. मग थोड्या वेळाने ते तिथून उठले, मी जिथं बसलेलो होतो तिथं आले, बसले. आणि तुम्ही आता बोलवलं होतं माऊली, आम्ही तेच माणसं आहोत, देवाचीच कृपा.
यात सांगायचा उद्देश असा की महाराजांनी जे जमवलं, जे मनात होतं, जे डोक्यात होतं, जे नेहमी विचार करायचो ते सिद्ध करून दिलं. हेमामालिनी सारखीच बायको मिळाली मला. आणि तुम्हाला सांगतो, खरोखर म्हणजे तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेत ना, तर तुम्ही खूप महान पुण्यवान आहात. आता एक तुम्हाला जस्ट उदाहरण देतो. गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे काय आहे तुम्हाला समजा आपण लहान पोराजवळ समजा नवी कोरी वही दिली आणि एक पेन दिला, पोरग काय करत? पोरग काय करत? वाकड्या तिकड्या इकडे तिकडे गोल वगैरे रेषा ओढतो, चांगलं दिसतं का? नाही. तसंच आपलं जीवन सुरू होताना आपल्याकडनं सुद्धा वाकड्या तिकड्या रेषा ओढल्या जातात. म्हणजे आपण कळत न कळत आपण आपल्या पापाचा संचय करून ठेवतो. मग आता जे लिहिलं गेलं ते तर काही खोडता येत नाही, पण हे गुरुचरित्र ग्रंथ जर वाचन जर केलं तर हे खोडरबर. तुम्ही वाकड्या तिकड्या मारलेल्या तुमच्या आयुष्यभराच्या ज्या रेषा आहेत त्या जर तुम्हाला खोडून काढायच्या असतील तर गुरुचरित्र गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचा तुम्ही फायदा घ्या. म्हणजे इतकं महान प्रभावी असे गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुम्ही जेवढं वाचाल, जेवढे पारायण कराल, तेवढाच तुम्हाला तेवढा तुम्हाला फायदा होणार. आता काय होतं, आपल्या घरामध्ये भांडण भांडणं होतात. नवरा बायको म्हटलं की असे एकही नवरा बायको नाही बरं का की जे भांडले नाही, असे एकही नाही. शंकर पार्वती विचार करा, त्यांच्या दोघांचं झालं. विष्णू लक्ष्मी घ्या, त्यांचंही झालं. खंडोबाचं घ्या, त्यांचंही झालं. म्हणजे ती देव मंडळी त्यांची त्यांच्याशी आपलं कॅल्क्युलेशन बसत नाही. पण आपल्या घरामध्ये बारीक सारीक बारीक सारीक बारीक सारीक काही ना काही काही ना काही भांडण चालूच राहतं. समजा एका दिवशी भाजी चांगली जरी गेली तर खाणाऱ्याने म्हणावं ना काय उत्कृष्ट भाजी केली, मग त्या गृहिणीला आनंद होतो. आणि मला फार वाईट सवय होती, आजची भाजी बरोबर होती, ती भाजी बरोबर होती. आणि मग ते काय व्हायचं, तिचं मन नाराज व्हायचं. जेव्हा मन तिचं मला समजलं तेव्हा खारट जरी असं तरी मी सांगितलं काय भाजी झाली, आणि तिने खाल्ल्यानंतर म्हटले तुम्हाला खारट नाही लागली का? ते म्हटलं मला उत्कृष्ट लागली. आणि तेव्हापासून मग आमचं जीवन आनंदी व्हायला सुरू होतं. मी हे घडतं कशामुळे, आपल्या घरामध्ये जे अदृश्य शक्तीचा वास असतो ते अदृश्य शक्ती आपल्यामध्ये वैमनस्य तयार करून घेतात आणि ते त्रास देतात आपल्याला. आणि मग ते वैमनस्य येऊ नये किंवा तो शत्रुत्वाचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून आपल्या घरामध्ये किमान किमान परमपूज्य गुरुमाऊली, परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू पिठले महाराज हे सुद्धा सांगायचे की तुमच्या घरामध्ये घरामध्ये तुम्ही वर्षभरातून सात पारायण गुरुचरित्राचे करा.
आता ह्या सात पारायणांचा बेनिफिट काय होतो तुम्हाला सांगतो. आपल्या घरामध्ये जे अकाली मृत्यू पावलेले आत्मे असतात त्यांना सद्गती प्राप्त होते. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या घरामध्ये आपल्याला दुसरं तिसरं कुणीही त्रास देत नाही, आपल्याला आपलेच गेलेले आत्मे त्रास देत असतात. आणि त्याच्यामुळे त्यांना जर मुक्त करायचं असेल किंवा त्यांचा त्रास आपल्याला होऊ असा व्हावा असं वाटत नसेल तर किमान किमान नका जास्त करू, महिन्याला एक तर करा, दोन महिन्यातून एक करा, तीन महिन्यातून एक करा, चार महिन्यातून एक करा, बारा महिन्यातून एक करा, काय हरकत आहे सात दिवस द्यायला. बस समजा नाही जमलं कुठे, दोन सप्ताह आपल्या केंद्रात होतातच. आणि मग आपल्या केंद्रामध्ये उपस्थित राहून आपण जरी वाचन केले तरी आपली मनोकामना पूर्ण व्हायला परमेश्वर कमी करत नाही. आणि मला आज तुमच्याशी इतकं मोकळं बोलायचंय की तुम्ही महाराजांचे चरण धरलेत ना, तर विश्वातली जी पॉवरफुल शक्ती आहे तिचे चरण आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही हे चरण सोडूच नका. तुमची काही थोड पुण्य असेल तुम्ही ही पायरी चढून आलेला. आता आणखी तुम्हाला थोडस डीप मध्ये घेऊन जातो. बघा, जन्म जसा होतो तसा त्याच दिवशी मृत्यू पण आपल्याला लिहिलेला असतो. पण जन्माच्या वेळेला आपल्याला आनंद होतो, मृत्यूच्या वेळेला दुःख होतं. मग आपल्याला जर समजा तो दिवसही आपला शेवट शेवटचा दिवस जर आपल्याला गोड करायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे? तुम्हाला सांगतो, हे पण लक्षात घ्या, यमदूत पण साधे नाहीत. काय होते, आपल्या आपला आपला जीव आपल्याला शरीरामध्ये ठेवायची अपेक्षा असते आणि ते म्हणतात तुझं संपलेलं सगळं चाल. ज्या वेळेला आपण ते ताटात म्हणजे ताटातूट करायचा प्रयत्न करतात आणि आपण त्यांच्याबरोबर जायला तयार नसतो, त्यावेळेला आपल्याला फटके देतात, वाजून काढतात आपल्याला. तुम्ही साठ वर्ष होते का पासष्ट वर्ष होते हा विचार होत नाही. आणि याच्या उलट मी तुम्हाला सांगतो, एखादा पुण्यवान सद्गृहस्थ असेल आणि त्याला जर न्यायचं असेल तर त्याला आदरयुक्त ट्रीटमेंट मिळते या यमदूताकडून. ते सांगतात, महोदय आपल्या आयुष्यात संपलेले श्वास संपलेले, आपण आमच्या बरोबर चालावं असं आम्ही तुम्हाला विनंती करतो. विनंतीपूर्वक तुम्हाला स्वर्गात घेऊन जातात. बरं, स्वर्गाची वाट काही एवढी सोपी नाही. जशी केंद्राची वाट अवघड आहे ना, तशी स्वर्गाची वाट सोपी नाही. बघा, आपल्याला येऊ वाटतं का? तुम्ही मला एक सांग, खरं सांगायचं, येऊ वाटतं का आरतीला? आज जाऊ नको, कंटाळा आलेला आहे, नाही जात. आता मी किती किती दिवसापासून आलो नाही.
केंद्राची वाट सोपी नाही. जशी आपली वर्षभराची वाटचाल अवघड आहे ना, तशी केंद्राची वाट सुद्धा खूप अवघड आहे. आणि याच्यातूनच मला एक सांगायचंय, अगदी मनावर पुरून या, आरती सोडू नका, आरती बिलकुल सोडू नका. आणि आरतीची जी पुण्य आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही इथं आरतीला हजर राहील की समजून घ्यायचं, गोणीभर तुम्ही पुण्य तुम्ही तुमच्या पाठीवर घेऊन जा आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला ज्यावेळेला तुमचं मार्ग म्हणजे कालक्रमण सुरू होईल त्यावेळेला तुम्हाला समजेल. समजा आपल्याला म्हणजे आपण आपला आत्मा यमदूत नेत आहे, समजा आपल्याला तुम्हाला मध्ये रस्त्यात ताण लागली, कर्म चांगला असेल तर तुम्हाला कुठूनही पाणी मिळेल, कर्म घाण असेल तर तुम्हाला पाणी मिळणार नाही. तुम्हाला त्या मार्गक्रमणामध्ये तुम्ही जरा युट्यूबवर जर ऐकलं किंवा गरुड पुराण जर वाचलं, असं म्हणतात गरुड पुराण वा मेल्यानंतर वाचावं, तर तसं काही नाही, असं पारायण नाही करायचं. अधूनमधून अधूनमधून पुस्तकासारखं वाचायचं, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे. आत्मा निघाल्यानंतर यमदूत कुठे नेतात, कुठे काय अडचण येते, कुठे काय अडचण येतात, कुठे काय अडचण येतात. म्हणून आपल्याला तुम्हाला एक सांगतो, आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहोत. आपल्याला यमदूतांनी सुद्धा सन्मानाने आपल्याला स्वर्गात न्यायला पाहिजे, स्वर्गातच जायला पाहिजे, आपल्याला नरकात नाही न्यायला पाहिजे, नरक आपल्याला नको. आणि म्हणून आपण हे जे पारायण वगैरे करतो हे मन लावून पारायण करा, मन लावून आरतीला हजर राहा. तुम्ही जर खरोखर मनापासून जर तुम्ही आरत्या अटेंड केल्या तर निश्चितच तुम्हाला फायदा होईल, दुःख होणार नाही. जे आपण कर्म केलेले आहे, आता मी तुम्हाला सांगितलं गुरुचरित्र ग्रंथ एक कोट रबर आहे, तुम्ही चिरकडलेली चांगली पानं जर तुम्हाला स्वच्छ करायची असतील आणि आपलं आयुष्य जर निर्मळ करून जायचं असेल तर फक्त गुरुचरित्राची पारायण करा, स्वामी चरित्राची पारायण करा. भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला एवढं मोठं म्हणजे खजिना खुला करून दिलेला आहे की तुझं जीवन तू कसं जगावं हे सगळं त्यांनी शिकवलेले. गुरुमाऊलींचे तुम्ही सगळी पुस्तकं वाचा, त्याच्यात बघा तुम्हाला काय काय दिले. आता घरी गेल्यानंतर आहे ना, मी तुम्हाला सांगतो, थोडस पालन करा. आपण भोजन तयार केलं ना की तो नैवेद्य महाराजांना दाखवल्याशिवाय आपण ग्रहण करायचं.
आता होतं काय भानगड माहिती का, नैवेद्य का दाखवायचं, एवढा कुटाणा का करायचा? आपण ज्या वेळेला आहे बघा, आरतीच्या वेळेला आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती झाल्यानंतर आपण त्याच नैवेद्याला काय म्हणतो? प्रसाद. झालं की नाही परिवर्तन? आता प्रसाद म्हणजे काय? प्रसन्नता. मग आपल्याला चिमूटभर जरी मिळाला तो चिमूटभर प्रसाद आपण ग्रहण करतो, म्हणजे ती प्रसन्नता आपण पोटात ढकलतो आणि अन्नापासून मन निर्माण होत. मग समजा तुम्ही दररोज प्रसाद खाल्ला, दररोज प्रसन्नता खाल्ली, तर तुमचं मन कसं होईल? प्रसन्न होईल. आणि प्रसन्न मनाने सर्व काही चांगलं पुण्य कर्म आपल्याला करता येतं. आता अजून एक तुम्हाला त्यातलं म्हणजे दाखव सांगतो, तुम्ही पारायण केलं म्हणजे तुम्हाला पुण्यपत्री मिळालं का? बिलकुल नाही. कर्म केल्याशिवाय कर्म केल्याशिवाय पुण्य मिळत नाही. मग तुम्ही पारायण केलं म्हणजे तुम्हाला पुण्य पदरात पडले का? बिलकुल नाही. पारायणाने एकच होतं की आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, शक्ती मिळते आणि त्या शक्तीतून आपल्याला सद्बुद्धी मिळते आणि सद्बुद्धीतून आपण पुण्य करत असतो आणि तेच पुण्य आपल्याला स्वर्गात कामात येतं. तुम्ही आज जीवन पृथ्वीवर कसं जगायचं याचा नका विचार करा, मेल्यानंतर आपलं जीवन स्वर्गात कसं राहील याचा विचार करा. आणि जर आपल्याला स्वर्गात सुद्धा चांगली जागा पाहिजे असेल, चांगली ट्रीटमेंट आपल्याला पाहिजे असेल, तर आपण इथे आरतीला अवश्य या. नाही जसं समजा तुमच्याकडनं पारायण झालं नाही, जप झालं नाही, काही झालं नाही, आरती अटेंड करा. आरतीमध्ये सगळं आहे. आरती म्हणजे आर्ततेने मनापासून पुकारलेलं स्तोत्र असतं. आणि हे बघा, एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला आरती चालते त्यावेळेला त्या त्या परमेश्वराला त्या त्या ठिकाणी यावंच लागतं. असे अनेक अनुभव आहेत. आता अनुभव सांगत बसलो ना तर आपल्याला बराच वेळ जाईल. आणि कसं असतं माहिती का, मानसिकता काय असते, घरी जायचंय, स्वयंपाक करायचा आहे किंवा अजून काही बाकीचे काम आहेत, आज दिवसभर तुम्ही इथे अडकलेला असणार. तर मी म्हणजे उद्या नाहीये, फक्त परवा दिवशी आहे, मी तुम्हाला रोज एक काही ना काही काही ना काही म्हणजे महाराजांच्या संदर्भात घडलेला जो अनुभव आहे तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. मला वाटतं आता एवढं बस झालं असं मला वाटतं. आहे का?
आणि काय सांगायचं आहे हे महाराज शिकवत असतात. इथं उभा राहणाऱ्या माणसाला ती बुद्धी नसते. सगळी आपली बुद्धी त्यांनी सेंट्रलाइज केलेली असते आणि मग ते आपल्याला आदेश सोडत असतात, त्याप्रमाणे आपल्या मुखातून निघत असतात. जेव्हा प्रणाम केला जातो त्यावेळेला मी महाराजांना विनंती करतो की माझ्या मुखातलं माझं स्वतःच काही काढू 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 नका, सगळी बुद्धी तुमची द्या, जे काय तुम्ही सांगाल तेच मी पुढे सांगेन, अशी विनंती केली जाते. मग आपण हे बोलत असतो. अनुभव वगैरे भरपूर आहेत, तर थोडा माझाच मी थोडासा कथन करतो. मी आजारी पडलो होतो. आजारी पडल्यानंतर माझं आम्ही याला गेलो होतो पुष्करला, आपलं भागवताच्या पारायणाला. तिकडून आलो की थोडीशी तब्येत बिघडली, साऱ्या डॉक्टरला दाखवलं, एक सलाईन दिली, काय बरं वाटलं नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी परत सलाईन दिली, तिसरी दिली, पण काही थांबलं नाही. रात्री पोट दुखायला लागलं. सहज फडके डॉक्टरांना दाखवलं, त्यांनी पोट चेक केलं, ते म्हणे पोटामध्ये मोठी इंजुरी, मोठी इंजुरी, तर आपल्याकडे ते होणार नाही, यांना डायरेक्ट तुम्ही पुन्हा बॉम्बे आणि नाशिक इथं जाऊ, आपल्याकडे तेवढे यंत्रसामुग्री नाही आणि यांची इंजुरी छोटी नाही. मला वाटलं म्हणजे काय सांगतात, पोटच दुखत माझं, बरोबर आहे म्हणजे. मग मला नाशिकला नेलं. नाशिकला ज्या वेळेला नेलं त्यावेळेला रात्रीचे दहा अकरा वाजत आले असतील आणि मी त्यावेळेला बेशुद्ध व्हायला लागलो होतो, थोडी थोडी बुद्धी मोकळी होती. आणि मग त्या डॉक्टरांच्या ताब्यात गेलो आणि मग मला मी कमीत कमी दोन दिवसानंतर मी मला जागृत केला. मला ऑपरेशन वगैरे केलं, माझं दीड फूट आकडे काढून टाकलं, जिथं फाटलेलं होतं तीन ठिकाणी फाटलं होतं ते जोडून टाकलं आणि मला शुद्धीवर येण्याची वाट पाहत होती. मग ज्या वेळेला मी दोन दिवस शुद्धीवर आलो नाही त्यावेळेला डॉक्टरांनी माझ्या मिसेसला बोलवलं, तुमचे इथं कोणी नातेवाईक आहेत का नाही? तिच्या अंगाचा फरकापच झाला. म्हणे आहे, म्हणजे मग बोलवता आलं तर बोलून घ्या. आणि बघा तुम्हाला सांगतो, डॉक्टर एवढं बोलून गेले आणि मला इथे सुद्धा. पण ज्या वेळेला मला भान होती त्यावेळेला मी माझा फोटो स्मरण केलं मला.
की मला अजून, म्हणजे त्यावेळेचा शब्द माझा असा होता की मला अजून सेवेकऱ्यांची सेवा करायची बाकी राहिलेली, एवढ्या लवकर मारू नका. आणि बघा तुम्हाला सांगतो, तीन दिवसानंतर मला शुद्ध आहे. माझं एवढं पोट कापलेलं, पूर्ण पोट कापलेलं. माझ्या पोटाला नऊ छिद्र आहेत, नऊ ठिकाणी नळ्या टाकलेल्या होत्या आणि त्यातून मी वाचलेले. वाचण्याचं कारण काय आहे? ही शक्ती पाठीमागे होती. मिसेस सातत्याने माऊलींकडे जात होती, माऊली आशीर्वाद देत होते, उपाय सांगत होते, त्याप्रमाणे मी उपाय केले. एक असं समजू नका आज माझ्यावर काही संकट नाही, उद्या माझ्यावर संकट येणार नाही, ही भ्रांती डोक्यातून काढून टाका. मला मी असंच इकडून येत होतो नगरकडून आणि रस्त्यावर एक साधी बडीशेपी पाटी लावून एक साधा साधा बडीशेप बसलेला होता. आता मला ते सवयच, म्हणजे काय सांगतो ते तर बघ साठ रुपये फी होती. गेलो त्यांच्याकडे, त्यांनी पाहिला हात, त्याने पाहिल्या पाहिल्या त्यांनी मला एक एकच सांगितलं की तुझा ऍक्सिडेंट होणार, होणार म्हणजे होणार. अहो म्हटलं मी महाराजांचं सेवेकरी आहे, म्हटलं होऊच शकत नाही. ते म्हणजे होणार तुझा ऍक्सिडेंट. आणि तुम्हाला सांगतो, मला एका ज्योतिषाने तारीख पण काढून दिली होती, त्या तारखेप्रमाणे माझा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट, कंबर मोडली, चालता येईना, दिवस सकट झाले. महाराजांनी खूप मग गुरु माऊली, दुसरं कोणी नाही केलं त्यांनी, त्या संकटातूनही मला बाहेर काढलं. म्हणून असं समजू नका की बाबा पारायणाला गेले, दिवस वाया गेला. अहो नाही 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 नाही, ही चूकच करू नका, ही चूकच करू नका. आरतीला शंभर टक्के हजर राहा, शंभर टक्के हजर राहा. तुम्ही कंटाळा केला की समजून घ्या काहीतरी विकृत काहीतरी घडणार. त्यामुळे आपण संध्याकाळची तयारी करायची. तुम्ही थोडस लवकर आवरावर करून आरती आरतीला यायला काहीच प्रॉब्लेम नाही. आरती विशेष महत्वाची. आणि मी काय केलो, केंद्रातच होतो, त्याच्यामुळे दररोजची आरती करायची, त्रिकाळ आरती होती माझी. आणि आता मी तुम्हाला बाकी सांगेल, पण मी ज्या वेळेला जामखेडला केंद्र सुरू केलं तर मी माझ्या ऑफिसमध्ये केंद्र सुरू केलं. त्यावेळेला लोकांनी ऑब्जेक्शन टाकले माझ्यावर, यांनी ऑफिसमध्ये मंदिर तयार करून टाकलं. बरोबर तुम्हाला सांगतो, महाराजांची कन्या फार फार मोठी आहे. मी तुम्हाला हे नंतर सांगेन आता, तो कारण की वेळ निघून जातो, वेळ वेळ होईल तुम्हाला जायला, त्याच्यामुळे मग पुढे कोणाला बोलायचंय का? बोलायचे नाही? ठीक. हा विष्णू सहस्त्रनाम. तरी पण एक ध्यान कसं करायचं एक एक मिनिटात तुम्हाला शिकवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, ही कोणती मुद्रा ही ज्ञानमुद्रा. मेंदूचे जर विकार असतील, डोक्यात जर मेंदू खराब झाला असेल, गाठी झाले असतील, तर यांनी दिवसातले दहा मिनिटं शंभर टक्के काढा, पस्तावू नका.
बसून डायरेक्ट कॉल लावायचं बंद होऊन जाईल. थांब.
दहा मिनिटं काढाच आणि बसा. आणि बसल्यानंतर काय करा, साधी मांडी वळून बसा, पद्मासन नाही काही नाही काही नाही, साधी मांडी वळून बसा. ही मनगट गुडघ्यावर ठेवा ठेवा. तुम्हाला दोन मिनिटात शिकवलं, मग नंतर तुम्ही काय करायचं करा. हे हात असे सूर्याकडे असे, असं बसल्यानंतर असं. अजून तुम्हाला एक दुसरं सांगतो, हेच बोट जर तुम्ही इथं लावलं तर ही वायू मुद्रा आहे. या वायू मुद्रेने काय होतं, गुडघे दुखणे, मान, पाठ, कंबर, डोकं दुखणं थांबतं, पण झटपट नाही. त्याला तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, पंधरा दिवस, महिनाभर. मला एक सांगा, गोळी खायची गरज पडत नाही, मग महिनाभर दहा मिनिटं काढायला काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? असं तर गरज गप्पा मारतो, त्याने असं केलं, त्याने तसं केलं, ते असं झालं, असं नाही. असं बिनकामाच्या गप्पा तर पुष्कळ मारतो, पण आपल्या शरीराला आवश्यक मारा ना. दहा मिनिटं जर तुम्ही असे बसले रोज, की तुमचे दुखणं, वायूचं दुखणं निघून जातं. वायू मुद्रा आहे, तिला हनुमान मुद्रा पण म्हणतात. म्हणून बसा, असं बसले की पाठीचा मणका एकदम सरळ करा. पाठीचा मणका सरळ केला की हळूच डोळे मिटायचे. डोळे मिटले की तुम्ही जिथे कुंकू लावलेलं आहे त्या ठिकाणी आपलं पूर्ण लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे तिथे आपल्याला सूर्य दिसला पाहिजे असं केंद्रित करायचं. आणि दहा मिनिटं बसायचं, त्या सूर्याला हळू हलू द्यायचं नाही, डोळ्यासमोरून हलू द्यायचं नाही. दहा मिनिटं बसायचं. आता इथे एकच मिनिटं बसू आपण, दहा मिनिटं बसायचं आणि मग हळूहळू हळूहळू मग काय करायचं, हातावर हात चोळायचे, मग ती तयार झालेली उष्णता डोळ्यांवर ठेवायची आणि हळूवारपणे डोळे उघडायचे. तेवढं दहा मिनिटं करा. तुम्हाला वाटेल काय पाहिजे सांगितलं, माझे दादा गुडघे दुखायचे निघून जाईल वगैरे वगैरे, पण केस नाही. करा आणि मग सांगा. आता पुढचे अनुभव आपण नंतर घेऊ. आता विष्णू सहस्रनाम स्तोत्र ते पण एक सांगतो, विष्णू सहस्रनाम स्तोत्र का घ्यायचं? दिवसभरामध्ये आपण ज्यावेळेला गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ आहे, महान पवित्र ग्रंथ आहे, ज्यावेळेला आपल्याकडनं वाचण्यामध्ये काही चुका होतात, हवा सरते म्हणजे पाद येते, शिंक येते, हे दोष आहे. हे दोष आपल्याला लागू नये आणि म्हणून तुम्ही जर विष्णू सहस्रनाम स्तोत्र जर एकदा म्हटलं की हे सगळे दोष नष्ट होतात. आणि म्हणून आपण पारायण केल्यानंतर विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं. आणि दुसरी गोष्ट, पितृदोष नाशक आहे.
आता तुम्हाला अजून डिटेल मध्ये मी उद्या सांगेन. ठीक आहे, झाली. शिव महाराजांच्या माऊलींच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. पुढचे कार्यक्रम.
श्री स्वामी.